कथा श्रावण शुक्रवार देवीची कहाणी. श्रावण श्रावण महिन्यात कोणत्याही शुक्रवारपासून ही हे व्रत करण्यास सुरुवात करावे आणि ह्याचं उद्यापनही करावं. चला तर मग, बऱ्याच वेळा बऱ्याच महिलांना श्रावण महिन्यामध्ये चार शुक्रवार येतात, तर बऱ्याच वेळा पाचही शुक्रवार येतात. ह्या यंदा पाच शुक्रवार आले आहेत. पहिला शुक्रवार जर केला नसेल तर दुसऱ्या शुक्रवारपासून जरूर सुरुवात करा. तर चला तर मग मी ती कथा सांगते, ती तुम्ही मनापासून ऐका. जर तुमचं व्रत असेलच वैभवलक्ष्मीचं, तरीही हे व्रत ही कथा ऐकली तरीही चालते. कोणत्याही देवीची कथा ऐकल्याने, श्रवण केल्याने नक्कीच इच्छा पूर्ण होते. चला तर मग शुक्रवार देवीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी शेजारणीकडे गेली. आपल्या गरिबीबद्दल सांगितलं. तेव्हा शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. श्रावणातील शुक्रवारपासून हे व्रत धर, दिवसभर उपवास कर, संध्याकाळी सवाशिणीला बोलव, तिचे पाय धुवाव, हळदी कुंकू देऊन ओटी भरावी, दूध साखर प्यायला द्यावी, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून व्रताचं उद्यापन करावं. त्याप्रमाणे ब्राह्मण स्त्री शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. एके दिवशी त्यानं गावाला सहस्त्र भोजन घातलं, पण बहिणीला बोलवलं नाही. त्याला वाटलं बहिणीला बोलावलं तर गरीब म्हणून सारे हसतील. अनेक मंडळी येऊन भोजन करून जात होती. बहिणीनं विचार केला, भाऊ आपल्याला बोलवायला विसरला असेल, भावाच्या घरी जायला काय हरकत आहे. ती मुलांना घेऊन गे भावाच्या घरी गेली व पानावर बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. भाऊ वाढता वाढता तिच्या पानाशी आला आणि तिला म्हणाला, ताई तू गरीब, तुला वस्त्र नाही की पात्र नाही, दाग दागिने नाहीत, तुझ्याकडे पाहून सगळे हसतात ग. मी तुला बोलवलं नाही आणि तू कशी आलीस? आता उद्या येऊ नकोस. हे ऐकून ती हिरमुसली. जेवून मुलांना घरी घेऊन आली. दुसऱ्या दिवशी मुलांनी मामाकडे जेवायला जायचं हट्ट केला. तिनं विचार केला, कसाही असला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं. ती मुलांना घेऊन जेवायला गेली. तेव्हा पहिल्या दिवशीप्रमाणेच तो तिला बोलला. तिसऱ्या दिवशी तेव्हा पहिल्या दिवशीप्रमाणेच तो तिला बोलला. तिसऱ्या दिवशी सुद्धा जेवायला गेली. भावानं तिला हात धरून घालवून दिलं. ती खूप दुःखी आणि कष्टी झाली.
देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नंतर तिला सुखाचे दिवस आले. एक वर्ष निघून गेले. तशी तिची गरिबी गेली. ती श्रीमंत झाली. देवीची तिच्यावरती कृपा झाली. शुक्रवारचं उद्यापन करायचं म्हणून भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळला व म्हणाला, ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. तू नाही आलीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. ती हो म्हणाली. भावाच्या मनातलं कारण तिने ओळखलं. दुसऱ्या दिवशी दाग दागिने घालून उंची पैठणी साडी नेसून भावाकडे जेवायला गेली. भावानं मोठ्या प्रेमाने व आदराने तिला पानावर बसवलं. ताईनं आपली शालजोडी काढली व बसल्या पाटावर ठेवली. भावाने विचार केला, उकडत असेल. नंतर दागिने काढून पाटावर ठेवले. भावाने विचार केला, जड होत असेल म्हणून काढलं असेल. नंतर ताईनं भात कालवला. मोठा घास उचलून सरीवर ठेवला सारीवर ठेवला. एक एक पक्वानाचा घास एका एका दागिन्यावर ठेवत गेली. आता मात्र भावानं विचार केला, ताई हे काय करते आहेस? ती म्हणाली, दादा मी तेच करत आहे जे बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवत आहे. भावानं तिला पुन्हा जेवायास सांगितले. तेव्हा ती म्हणाली, हे माझं जेवण नाही, हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. हे ऐकताच भाऊ अतिशय खजील झाला. उठून त्याने बहिणीचे पाय धरले. झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. बहीण मोठ्या मनाची, तिने केली क्षमा. एकमेकांबद्दल मनात झालेला असलेला गैरसमज दूर करून दोघं प्रेमाने जेवली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला खूप आनंद झाला. तिनं शुक्रवारच्या देवीचे व्रत केले. त्यामुळे ती श्रीमंत आणि सुखी झाली, आनंदी झाली. तसं तुम्हा आम्हा ही करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही कहाणी आवडल्यास एक लाईक अवश्य करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा कथा घेऊन.